भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापारी संबंध ऑल टाइम लो आहेत असं आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय वस्तूंवरती लावलेलं आयात शुल्क अर्थात टॅरिफ दुप्पट करण्याचा निर्णय घेतला. मग या वाढीव टॅरिफमुळे भारतीय निर्यातदारांसमोर फार मोठं आव्हान ते सुद्धा अचानकपणे उभं राहिलेलं आहे. या पार्श्वभूमीवरती अमेरिकेतील दोन मोठे रिटेल दिग्गज वॉलमार्ट आणि Amazon यांनी भारतातून आयात होणाऱ्या ऑर्डर ज्या आहेत त्या थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांना भीती आहे की या वाढीव टॅरिफमुळे त्यांचा नफा कमी होईल आणि वस्तू महाग झाल्यानं अमेरिकेतील ग्राहक सुद्धा खरेदी कमी करतील. त्यामुळे त्यांनी त्वरित ॲक्शन घेत काही कॅटेगरीजमधल्या शिपमेंट रोखलेल्या आहेत आणि हा निर्णय टॅरिफ लादल्यानंतर अवघ्या 2 दिवसामध्ये त्यांच्याकडून घेण्यात आलेला आहे. भारतीय निर्यातीमधला मोठा वाटा यावरती अवलंबून असल्यामुळं त्याचा थेट परिणाम रोजगार, उत्पादन आणि लघु उद्योगांवरती होणार आहे. विशेषतः लहान आणि मध्यम उद्योगांसाठी अमेरिकन बाजार हा फार मोठा ग्राहक होता. आता या वाढीव टॅरिफमुळे अमेरिकन खरेदीदार स्वस्त पर्याय शोधण्याची शक्यता वाढलेली आहे, ज्याच्यामुळं भारताची अमेरिकन बाजारामधली हिस्सेदारी जी आहे ती कमी होऊ शकते. वॉलमार्ट आणि Amazon या दोन्ही कंपन्या भारतातील निर्यातीसाठी फार महत्त्वाच्या आहेत. विशेषतः रेडीमेड कपडे, घरगुती वस्तू आणि डे टू डे प्रॉडक्ट्स याच्यामध्ये भारताचा फार मोठा वाटा होता. आता ऑर्डर थांबवल्यामुळं हजारो लघुउद्योग, कारखाने आणि सप्लाय चेनशी निगडीत कामगार यांच्यासमोर फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यांचे रोजगार धोक्यामध्ये आलेले आहेत. या संपूर्ण घडामोडींचा परिणाम केवळ व्यापारावरती नाही तर भारताच्या जागतिक व्यापार निर्यातीमधल्या प्रतिमेवरती सुद्धा होणार आहे. तात्पुरता पर्याय म्हणून भारतीय निर्यातदार इतर बाजारपेठांकडे वळण्याचा पर्याय जरी उपलब्ध असला, तसा विचार जरी सुरू असला तरी नव्या बाजारपेठेमध्ये शिरकाव करण्यासाठी वेळ, गुंतवणूक आणि व्यापारी करारांची सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. सध्या परिस्थिती अशी आहे की टॅरिफ वाढ, रिटेल कंपन्यांचे त्वरित निर्णय आणि जागतिक स्पर्धा या तीन घटकांनी भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार संबंधांसमोर फार मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे. पुढील काही महिने या संकटाचं स्वरूप कसं राहील हे ठरवतील आणि त्यावरती भारताची स्ट्रॅटजी किती वेगाने आणि प्रभावीपणे बनते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आज आपण माहिती घेऊयात या संपूर्ण विषयाची. वॉलमार्ट आणि Amazon यांच्या निर्णयामुळे काय परिणाम होईल ते जाणून घेऊयात आणि याच विषयातील बासमती तांदळाचा मुद्दा सुद्धा आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव आणि तुम्ही पाहताय बोलभिडूचा सविस्तर सेक्शन. टॅरिफ म्हणजे आयात केलेल्या वस्तूंवरती लावला जाणारा कर, ज्याच्यामुळे त्या वस्तू अमेरिकन बाजारामध्ये महाग होत आहेत. ट्रम्प यांच्या निर्णयामुळे कापड, रेडीमेड कपडे, फुटवेअर, फर्निचर, खेळणी, घरगुती उपकरणं आणि काही कृषी उत्पादनं यांसारख्या वस्तूंची अमेरिकन बाजारातील किंमत झपाट्याने वाढलेली आहे. आणि त्या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय की आता कपड्यांवरचे प्राइस टॅग जे आहेत ते बदललेले दिसत आहेत, जे मेड इन इंडिया होते. भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापारी संबंध गेल्या दशकभरामध्ये वेगानं वाढल्याचं आपल्याला दिसतंय. या व्यापारी संबंधांचा भाग म्हणून भारत अमेरिकेला विविध प्रकारचे उत्पादनं निर्यात करतो. या निर्यातीमध्ये कपडे, फर्निचर, स्टील, केमिकल्स आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू, मसाले, अन्नधान्य इत्यादीचा समावेश होतो. पण अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती टॅरिफ मोठ्या प्रमाणात वाढवलेला आहे, ज्याच्यामुळे अमेरिकेमध्ये आयात होणाऱ्या भारतीय वस्तू आता महाग होताना दिसत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेतील नागरिकांचा कल हा इतर स्वस्त उत्पादनांकडे वळू शकतो. आता हे एक प्रकारचं प्रोटेक्शनिझम आहे अमेरिकेच्या बाजूने जर का आपण बघितलं तर. ट्रम्प प्रशासनाचं म्हणणं असं आहे की अमेरिकन उत्पादनांना आणि तिथल्या उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्याकडून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसंच व्यापारातील असमतोल दूर करण्यासाठी त्यांच्याकडून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे हा जो ट्रेड डेफिसिट आहे भारत आणि अमेरिका यांच्यामधला, याच्यामध्ये असं दिसतंय की अमेरिकेला फार कमी फायदा होतोय आणि भारताला जास्त फायदा होतोय, म्हणून ट्रम्प प्रशासनानं हे पाऊल उचललेलं आहे. आता भारताच्या दृष्टिकोनातून जर का हा संपूर्ण निर्णय आपण पाहिला तर हा निर्णय धोकादायक आहे, कारण याच्यामुळं भारतातील टेक्स्टाईल इंडस्ट्रीमधील नफा मोठ्या प्रमाणात कमी होईल. अमेरिकेतील मोठ्या रिटेल कंपन्या जसं की वॉलमार्ट आणि Amazon यांचा आयात खर्च वाढेल आणि एकूणच सप्लाय चेनमध्ये त्याचा परिणाम होईल. ते सप्लाय चेनमध्ये बदल करतील आणि मग मी मगाशी जे सांगितलं त्या सगळ्या घडामोडी घडतील आणि या सगळ्यांचा भारतातील लघु आणि मध्यम उद्योगांवरती मोठा परिणाम होणार आहे. ट्रम्प यांनी टॅरिफ वाढीची घोषणा करताच वॉलमार्ट आणि Amazon या दोन्ही कंपन्यांनी भारतामधून त्यांच्या इथं आयात होणाऱ्या मोठ्या ऑर्डर्स ज्या आहेत त्या थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या संदर्भात त्यांनी ईमेल्स केलेले आहेत ऑफिशियली आणि याच्यामध्ये फर्निचर, घरगुती सजावटीच्या वस्तू, स्टील उत्पादनं, कपडे, किचन आणि डायनिंग प्रोडक्ट्स यांचा प्रामुख्याने समावेश होताना दिसतोय. या कंपन्या मोठ्या प्रमाणात भारतीय उत्पादनं विकत घेऊन अमेरिकेमध्ये स्वस्तामध्ये विकतात. आता हे टॅरिफ वाढवल्यामुळं त्यांच्या खर्चामध्ये तातडीने वाढ होईल आणि याच्यामुळे ग्राहकांकडून मागणी कमी होण्याची सुद्धा भीती आहे. आता या कंपन्या काहीही करतील पण त्यांच्या एकूणच नफ्यासंदर्भात तडजोड करणार नाही आणि म्हणूनच त्यांनी इतर पर्यायी पुरवठादार शोधण्याच्या हालचाली करायला सुरुवात केलेली आहे. आता पर्यायी पुरवठादारमध्ये व्हिएतनाम, बांगलादेश, मेक्सिको, इंडोनेशिया यांचा समावेश होतोय. आता या सगळ्यांचा एकत्रितपणे परिणाम काय होईल ते सांगतो. अमेरिकेकडे भारताची एकूण वार्षिक निर्यात सुमारे 80 अब्ज डॉलर आहे. या एकूण निर्यातीमधील 15 ते 20% निर्यात ही डायरेक्ट या टॅरिफ वाढीच्या कक्षेमध्ये येते. त्याच्यामुळे भारतीय निर्यातदारांना त्यांच्या उत्पादनांच्या किमती अमेरिकेमध्ये येणाऱ्या काळात स्पर्धात्मक राखणं हे अधिक कठीण होणार आहे. अमेरिकन बाजारामध्ये भारतीय कपड्यांच्या किमती वाढणार आहेत, ज्याचा थेट परिणाम लघु आणि मध्यम उद्योगांवरती होईल. स्टील आणि ॲल्युमिनियमवरती आधीच जागतिक किमतीचा फार मोठ्या प्रमाणात दबाव आहे आणि आता टॅरिफ वाढीमुळे निर्यात अजून कमी होईल. भारतीय फर्निचर उत्पादक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात वॉलमार्ट आणि Amazon यांच्यावरती अवलंबून होते. आता ऑर्डर थांबल्यामुळं त्यांचं उत्पादन घटेल, या क्षेत्रातला रोजगार मोठ्या प्रमाणात कमी होईल आणि बासमती तांदूळ, मसाले, चहा यांसारख्या उत्पादनांवरती सुद्धा परिणाम होऊ शकतो लॉंग टर्ममध्ये. फेडरेशन ऑफ इंडियन एक्सपोर्ट ऑर्गनायझेशनच्या अंदाजानुसार लाखो लोकांचा रोजगार अमेरिकेच्या या निर्णयामुळं आणि त्याच्यानंतर Amazon आणि वॉलमार्ट यांनी घेतलेल्या निर्णयामुळे धोक्यात येऊ शकतो. विशेषतः जे उद्योग केवळ अमेरिकन मार्केटसाठी उत्पादन करत होते तिथे मोठ्या प्रमाणात रोजगार जाणार आहे.
इवन अमेरिकन नागरिकांसाठी सुद्धा भारतीय वस्तू महाग होणार आहेत, त्याच्यामुळं त्यांच्या इथली एकूणच जी मागणी आहे ती कमी होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. बासमती तांदळाची किंमत वाढल्यामुळे सुद्धा आणि एकूणच मालाला उठाव न मिळाल्यामुळे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये बासमती तांदळाची निर्यात कमी होईल आणि शेतकऱ्यांना अजून कमी भाव मिळू शकतो. आता शेतकऱ्यांना अजून कमी भाव मिळू शकतो मी ह्याच्यामुळे म्हणतोय की शेतकरी डायरेक्ट निर्यात करत नाहीत, शेतकरी व्यापाऱ्याला देतात आणि व्यापारी निर्यात करत असतो आणि व्यापारी ऑलरेडी कमी भाव देत असतो, तो भाव अजून कमी होऊ शकतो आणि निर्यातीमध्ये अशी घट झाल्यामुळं कंटेनरचं ट्रॅफिक सुद्धा कमी होणार आहे. आता या सर्व परिस्थितीमध्ये भारताकडे युरोपियन युनियन, आफ्रिका, मध्य पूर्व, आशियान देश यांच्याकडे निर्यात वाढवण्याची संधी नक्कीच आहे, परंतु नवीन मार्केट जर का क्रिएट करायचं असेल तर त्याच्यासाठी 6 महिने ते 1 वर्षापर्यंतचा वेळ लागू शकतो. कारण कोणत्याही ठिकाणी नवीन मार्केट तयार करण्यासाठी व्यापार करारांची गरज असते, ग्राहकांसोबत लॉंग टर्ममध्ये विश्वास निर्माण करणं गरजेचं असतं आणि एकूणच सप्लाय चेन सुद्धा त्या पद्धतीने तयार करावी लागते. येणाऱ्या काळामध्ये भारताकडून कमी किंमत या मुद्द्यावरती स्पर्धा करण्याऐवजी हाय क्वालिटी, ब्रँडिंग आणि डिझाईन याच्यावरती लक्ष केंद्रित केलं जाऊ शकतं. भारत अमेरिकेसोबत टॅरिफमध्ये सवलती मिळवण्यासाठी सुद्धा चर्चा करतोय. एकूणच ट्रेड डील जी आहे त्या संदर्भात चर्चा सुद्धा होताना दिसते, पण अजूनही त्याच्यावरती मार्ग निघालेला नाहीये. ट्रम्प यांच्या घोषणेनुसार इसेन्शियल ड्रग्ज यांना टॅरिफमध्ये सवलत असणार आहे, पण नॉन इसेन्शियल ड्रग्ज जसं की लाईफस्टाईलमध्ये काही बदल होण्यासाठी काही जण औषधं घेत असतात, काही कॉस्मेटिक फार्मा प्रोडक्ट्स असतात, त्यांना टॅरिफ लागू असणार आहे. भारतातील नॉन इसेन्शियल ड्रग जे आहेत याची निर्यात सुद्धा 2 ते 3 अब्ज डॉलर इतकी आहे, त्याच्यामुळे या क्षेत्राला सुद्धा धक्का बसणार आहे. आता या विषयातला बासमती तांदळाचा अँगल समजून घेणं गरजेचं आहे, कारण की आता बासमती तांदूळ जो भारतातून अमेरिकेमध्ये निर्यात होतो तो महाग होणार आहे आणि तेथील लोकांना आता पाकिस्तानचा बासमती तांदूळ खावा लागू शकतो अशा पद्धतीच्या बातम्या व्हायरल होताना दिसत आहेत. भारत हा जगातील सर्वात मोठा बासमती तांदूळ निर्यातदार देश आहे. अमेरिका हा महत्त्वाचा बासमती तांदळाचा ग्राहक सुद्धा आहे. अमेरिकन ग्राहकांमध्ये सुगंध, चव आणि क्वालिटी यासाठी बासमती तांदूळ जो आहे भारताचा, त्याची प्रचंड मागणी आहे. वॉलमार्ट, Amazon किंवा कॉस्टको यांसारखे मोठे रिटेलर्स यासाठीच भारतामधून मोठ्या प्रमाणात बासमती तांदूळ विकत घेतात. पण आता ट्रम्प यांच्या या टॅरिफच्या घोषणेमुळं बासमती तांदूळ महाग होणार असल्यामुळं त्याचा अतिरिक्त खर्च नेमका कोणावरती ढकलायचा हा फार मोठा प्रश्न आहे. म्हणजे कंपन्या स्वतः तर बिअर करणार नाहीत, ग्राहकांवरती जर का ढकलायचं म्हणलं तर ग्राहक महाग बासमती तांदूळ घेतील का हा फार मोठा प्रश्न आहे. आणि म्हणूनच वॉलमार्ट आणि Amazon यांसारख्या या रिटेल कंपन्यांनी भारतामधून ज्या काही त्यांच्या ऑर्डर्स येणाऱ्या होत्या त्या ऑर्डर्स ज्या आहेत त्या ऑर्डर्ससाठी त्यांनी आता स्थगिती दिलेली आहे आणि इतर पर्याय ते शोधताना दिसत आहेत. आता लॉंग टर्ममध्ये भारताची अमेरिकेला होणारी बासमती तांदळाची निर्यात जी आहे ती कमी होऊ शकते जर का या टॅरिफ संदर्भात तोडगा निघाला नाही. येणाऱ्या काळामध्ये बासमती तांदळाच्या निर्यातीमध्ये 20 ते 30% घट सुद्धा होऊ शकतो.
पण पॉझिटिव्ह इम्पॅक्ट जर का आपण बघितला तर पॉझिटिव्ह इम्पॅक्ट असा होईल, निर्यात जर का कमी झाली तर भारतामध्ये हा बासमती तांदूळ मात्र स्वस्त होऊ शकतो. अमेरिकेच्या नव्या दरवाढीच्या या निर्णयामुळे फक्त व्यापाराचं समीकरणच नाही तर जागतिक अर्थव्यवस्थेची संतुलन बदलण्याची चिन्ह सुद्धा दिसू लागलेली आहेत. या संदर्भात आपण व्हिडिओ सुद्धा केलेला आहे. भारतासारख्या मोठ्या निर्यातदार देशासाठी ही परिस्थिती फक्त आर्थिक धक्का नाहीये तर फार मोठं आव्हान सुद्धा आहे. वॉलमार्ट आणि Amazon यांसारख्या रिटेल कंपन्यांनी ऑर्डर थांबवण्याचा निर्णय तातडीनं घेतल्यामुळं फक्त व्यवहारांवरती परिणाम होणार नाहीये तर एकूणच सप्लाय चेन, प्रोडक्शन लाईन, रोजगार, शेतकरी आणि इतर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष घटकांवरती सुद्धा लॉंग टर्ममध्ये याचा परिणाम होणार आहे. टॅरिफचा इम्पॅक्ट फक्त पैशांच्या हिशोबामध्ये सुद्धा मोजता येणार नाहीये बघा. म्हणजे त्याचा परिणाम मार्केटमधला एकूणच विश्वास, व्यापारी संबंध आणि भविष्यातली गुंतवणूक याच्यावरती सुद्धा होणार आहे. यामुळेच येणाऱ्या काळामध्ये भारत सरकारकडून लॉंग टर्ममध्ये स्ट्रॅटजी बनवली जाण्याची शक्यता आहे. शॉर्ट टर्ममध्ये जो काही तोटा होतोय त्याच्यापासून वाचण्यासाठी डिप्लोमॅटिक लेवलवरती आणि स्ट्रॅटेजिकली पावलं उचलणं गरजेचं असणार आहे. आणि जागतिक व्यापारामध्ये आपलं स्थान टिकवून ठेवण्यासाठी बार्गेनिंग पॉवर वाढवण्याचं फार मोठं आव्हान आता भारत सरकारसमोर निर्माण झालेलं आहे. आणि भारत सरकार या आव्हानाचा नेमका सामना कसं करते याच्यावरती भविष्यातला व्यापार अवलंबून असणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.